यानंतर अहमदनगर मधून एक अत्यंत महत्वाची बातमी आहे अहमदनगरच्या कर्जत तालुक्यातून रायगड पर्यंत युवा प्रेरणा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे हजारो तरुणांनी एकत्र येत आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा काढलेली आहे या संदर्भात सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी गणेश जेवरे यांनी आज कर्जत मधून हजारो युवकांची रायगडावर कर्जत ते चोंडे आणि रायगडवर या ठिकाणी रोहित पवार यांच्या पुढाकारातून यात्रा काढण्यात आली दादा काय शुभेच्छा देईल आणि कशासाठी या यात्रेच सलग आयोजन केले दुसऱ्या वर्षी याच्यामध्ये या सर्व कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला होता सर्व जे युवा लोक आहेत जे आपले युवा कार्यकर्ते आहेत नागरिक आहेत त्यांनी पुढाकार घेऊन देवी दर्शन घेऊन महात्मा फुले वाड्याला जाऊन नतमस्तक झाल्यानंतर चौदार तळ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना न्याय दिला तिथं दर्शन घेऊन मग हे सर्वजण रायगडावर जाणार आहेत ज्या रायगडाने रायतेचं राज्य काय असतं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला अशा ठिकाणी नतमस्तक होऊन मग पुरोगामी विचार मनामध्ये घेऊन कर्जत आणि जामखेडमध्ये मध्ये इथे असणाऱ्या नागरिकांबरोबर संवाद साधणार आहेत एक चांगली संकल्पना या कार्यकर्त्यांनी पुढे आणलेली आहे त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि इथं ताई आल्या होत्या तर ताईने यांच्या संवाद साधायचा आम्ही आलेलो आपण पाहिलं की घटना महाराष्ट्र त्या अनुषंगाने युवकांनी पुरोगामी विचारासाठी यात्रा काढली कसं पाहतो त्या मुलांचं खरंच आपण कौतुक केलं पाहिजे शुभेच्छा सुखरूप जा आणि सुखरूप परत अप्र बुलैंवा चलाटू बुलैंवा चराटू बुलैंवा चलाटू